सोबत आहेत. अजय सर, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. एकीकडे जे सध्या युद्ध भडकलेलं आहे, व्यापार युद्ध, ते आणखीनच भडकू शकतं, कारण मुळातच ज्या पद्धतीचे दर एकमेकांवरती आकारले जात आहेत, हेच व्हावं अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठीच हे सगळं घडवून आणलं जातंय, असंच काहीसं चित्र आहे. तुमचं काय यावरती समीक्षण?
अ, मला असं वाटतं गेल्या दोन तीन महिने जे याच्यावर बोलणं चालू होतं आणि आपल्याला आधी अपेक्षा होती की कदाचित आपण मित्र आहोत म्हणून करणार नाही वगैरे वगैरे, ते सगळं आता फोल ठरलंय आणि आता ट्रम्प त्यांचे किंवा अमेरिका त्यांचे खरे रंग दाखवायला लागलेली आहे.
हम्म
आता जेव्हा एक चायनाने जेव्हा रिटालिएट केलं की त्यांनी सदतीस टक्के कर लावला तर आम्ही पण सदतीस टक्के लावू, म्हणजे त्यांनी अशी ठोस भूमिका घेतली. मला वाटतं तो एकमेव देश होता ज्यांनी तसं डिक्लेअरही केलं.
हम्म
त्यामुळे अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना ते बहुतेक त्याचा प्रचंड राग आला आणि त्यांनी सांगितलं आता आम्ही तुम्हाला ॲडिशनल पन्नास टक्के अजून लावू. अशा रीतीने मला चायनाचा मला वाटतं आता एकशे चार टक्क्यापर्यंत गेलेला आहे.
हो.
पण ह्या Tariff वॉरचा जो परिणाम आहे म्हणजे त्याचं it would be like a boomerang to America. याचं कारण असं की आता अमेरिकेतल्या ह्या आयात केलेल्या वस्तू आहेत, मग ते चायना असेल, आपण असू, थायलंड, कोरिया, श्रीलंका, पाकिस्तान, कुठेही बांगलादेश, ह्या सगळ्यांकडनं त्यांचं जे आयात होतं त्या आयातावर अतिरिक्त शुल्क लावल्यामुळे ह्या सगळ्यांचा महागाईत परिणाम होणार आहे अमेरिकेत, तो दिसायला लागलेला आहे. आणि तशाच काही वस्तू गायब होतील. म्हणजे जिथे लोक पूर्वी तिकडचं जे टार्गेट असेल किंवा जी तशा टाईपची जी चेन होत्या सुपर मार्केट्स होती, तिकडे ऑलरेडी असं आढळून आलेलं आहे की त्यांनी आधीच भाववाढ करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इन्फ्लेशन हे सर्वात मेजर कन्सर्न राहील अमेरिकेचा येत्या काही दिवसात.
हम्म मात्र सगळ्यात महत्वाचं, ही सगळ्या ह्या गोष्टी आता त्यांना माहिती नाहीत असं नाही आहेत, या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतोय, लोक रस्त्यावरती उतरतायत. इतकं सगळं होऊनही ट्रम्प हे मात्र रिकव्हरीच्या मागे लागलेले आहेत, कारण गेल्या अनेक वर्षांमधनं आम्ही हे सहन करत आलेलो आहोत आणि आमच्यातल्याच मूर्ख राजकारण्यांमुळे आम्हाला हे सहन करावं लागलं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र सगळ्या जगाकडनं ज्या पद्धतीची वसुलीची त्यांची जी भूमिका आहे किंवा तशा पद्धतीचं त्यांनी केलेली वक्तव्य आहेत, त्यातून ते खरंच हे साध्य करतील काही काळासाठी आणि पुन्हा काही बदल, म्हणजे जे जे देश आपण पाहतोय की इच्छुक आहेत बदल करण्यास, अशा सगळ्यांशी वाटाघाटी सुद्धा सुरू आहेत. पन्नास पेक्षा जास्त देश हे वाटाघाटी करू इच्छितात असं व्हाईट हाऊसनं स्वतः म्हटलेलं आहे. याचा परिणाम येत्या काळामध्ये दिसेल का? आधी रिकव्हरी करून घेतली जाईल असं काही आहे का?
मला असं वाटतं की कदाचित त्यांची स्ट्रॅटेजी असेल, कारण त्यांनी काय केलं होतं, त्यांनी जेव्हा निवडणुकांवेळी त्यांनी जे प्रॉमिस केलं होतं की अमेरिका फर्स्ट, सो त्यांना असं दाखवायचंय की आम्ही तुम्हाला जी आश्वासनं दिली होती निवडणुकीत त्याप्रमाणे वागतोय.
हम्म
त्याप्रमाणे त्यांनी एकतर इमिग्रंट्सना बाहेर काढायचं, म्हणजे जे भारतीय विद्यार्थ्यांना, भारतीय कशाला, एशियन विद्यार्थी किंवा जे परदेशी विद्यार्थी आहेत त्यांना बाहेर काढायचा सपाटा लावलाय, नोकऱ्यांमध्ये अमेरिकन अमेरिकन फर्स्ट. तसंच त्यांचं म्हणणं म्हणजे त्यांनी ज्या रीतीने जो Tariff लावायला तो जो फॉर्म्युला वापरलाय तोच इतका चुकीचा आहे. तो ट्रेड डेफिसिट आहे तो ऍक्च्युली, तो त्यांनी आपण म्हणजे आपण बावन्न टक्के कर लावत होतो असं मुळीच नाहीये, तो ट्रेड डेफिसिट आहे.
हम्म
म्हणजे जिथे विथ जी एक्सपोर्ट इम्पोर्ट मधली जी तूट आहे, म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा भारत एखादी गोष्ट, आपण असं एक्झाम्पल घेऊया की अमेरिकेचा एक्सपोर्ट भारताला ट्वेंटी डॉलर्स आहे आणि इंडियाचा एक्सपोर्ट अमेरिकेला एटी डॉलर्स आहे.
हम्म.
तर जेव्हा असं असेल तर त्यातली तूट आली साठ, तर त्यांचं म्हणणं असं साठ डिव्हायडेड बाय इम्पोर्ट आणि त्याच्या फिफ्टी पर्सेंट, असं त्यांनी तो Tariff कॅल्क्युलेशन काहीतरी व्हेरी वियर्ड वेने त्यांनी कॅल्क्युलेट केलेलं आहे.
हम्म.
आणि हे हे सगळं करताना त्यांनी केवळ मला असं वाटतं बऱ्या बऱ्यापैकी नागरिकांना दाखवणं की आम्ही आमच्या निवडणुकीत दिलेल्या आश्वासनं पाळतो हेच आहे. पण जेव्हा त्यांना कळायला लागेल, जसं गेल्या रविवारी, आत्ता रविवारी जे नागरिक रस्त्यावर उतरले आणि जेव्हा त्यांना त्याची झळ बसायला लागेल तेव्हा मला असं वाटतं की त्यांना काही पर्यायच उरणार नाही आणि शेवटी one step back they have to come.
हम्म.
ह्याच्यात आणखी एक मला फक्त एक धोका संभवतो तो असा, नाही मला असं वाटतं की धोका कुठल्या इतर राष्ट्रांना आहे की जेव्हा अमेरिकेच्या या आणि काही महिने, I am not saying की हे पूर्ण वर्षभर चालेल, पण उदाहरणार्थ की आता अमेरिकेला जर माझा एक्सपोर्ट जात नसेल किंवा इतर देशांचा जो एक्सपोर्ट जात नाहीये, तर चायनासारख्या देशाला जेव्हा एकशे चार टक्के ड्युटी लागते आणि चायनाचा एक्सपोर्ट डेफिनेटली अमेरिकेसाठी जेव्हा कमी होईल, तर चायनामध्ये जे एक्सेस प्रोडक्शन आहे त्या प्रोडक्शनचं काय होईल?
हम्म. हम्म.
मग ते कदाचित आपल्यासारखे जे राष्ट्र आहेत, आपल्यासारखे जे इतर देश आहेत त्यांच्यावर डंप होण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आपलं सरकार सुद्धा याच्या तयारीत असेल की आता चायनावरनं जे माझ्याकडे इम्पोर्ट येते त्याच्यावर एक्स्ट्रा Tariff लावावं होतं, कारण अदरवाईज आपला देश चायना चायनीज वस्तूंनी फ्लडेड होईल आणि ज्या स्वस्त असतील कम्पॅरेटिव्हली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा धोका निश्चित आहे.
नक्कीच. मात्र यात आता आपण जर बघितलं तर एकशे चार टक्के अशा पद्धतीची कर आकारणी म्हणजे हे जागतिक युद्ध त्यांनी सुरू केलेलं आहे. व्यापार युद्ध जरी असलं तरी सुद्धा त्याचे फटके मात्र आपण बघतोय की हे सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहेत. या सगळ्याचा मंदीचा परिणाम जो आहे आणि म्हणून सध्या भारतानं घेतलेलं धोरण आहे रेपो रेटमध्ये केलेली कपात हे सुद्धा त्याचंच एक द्योतक खरं तर म्हणावं लागेल का?
निश्चित.
त्या दृष्टीनं भारत कशी तयारी करतोय असं वाटतंय?
नाही, रेपो रेट कपात मी असं म्हणणार नाही त्याचं एक धोरण ते अपेक्षित होतं, कारण मागच्या वेळी त्यांनी सहा पूर्णांक पंचवीस साडेसहावरून सहा पूर्णांक पंचवीस फेब्रुवारीमध्ये केलं होतं, एप्रिलमध्ये ते सहा अपेक्षित होतं. याच्यामुळे फक्त तुमची लिक्विडिटी थोडी वाढू शकेल. रेपो रेट म्हणजे काय, आरबीआय इतर बँकांना ज्या रीते ज्या रेटने कर्ज देते त्याच्यात त्यांनी कपात केली, त्यामुळे कदाचित थोडी लिक्विडिटी वाढेल, इकॉनॉमीला थोडी बूस्ट मिळायचा प्रकार आहे तो.
हम्म.
परंतु इथे सर्वात महत्वाचं म्हणजे यांनी कितपत फरक पडणार आहे, आणि मला वाटत नाही की रेपो रेटनी त्याचा एवढा इम्पॅक्ट होईल.
हम्म.
मुळात आता जे बायलॅटरल अग्रीमेंट आपण अमेरिकेबरोबर जो आपण विचार करतोय की पी एल I म्हणजे प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह हे काही इंडस्ट्रीला आपण जे दिलंय त्या पी एल I मधले जे इम्पोर्ट आहेत अमेरिकेतून त्याला आपण शून्य टक्के टॅक्स लावायचा विचार चालू आहे. म्हणजे मी अशी बातमी मी पाहिली नेटवर किंवा कुठेही, तर ते जर खरोखर प्रत्यक्षात आलं, पण त्याच्यात अर्थ आपल्या टर्म्स आहेत, असंही नाही की आपण शून्य टक्क्यावर मी आपलं सगळं एक्सेप्ट करतोय, तसं नाहीये.
हम्म.
तर आपण आपण त्यांना ज्या टर्म सांगितल्या की जवळपास त्या जवळपास मला वाटतं चाळीस रेकमेंडेशन्स आहेत की तुम्ही एवढ्या एवढ्या करेक्शन्स करा, मग आम्ही तुम्हाला झिरो टॅक्स लावू. मग झिरो टू झिरो म्हणजे आम्ही तुम्हाला इम्पोर्टला झिरो लावू, तसं आमच्या एक्सपोर्टला पण तुम्ही झिरो लावा. That can be beneficial for both the countries. आणि मला असं वाटतं की असेच सगळे देश करत असतील आणि लवकरच ह्याच्यातून तोडगा निघेल असं मला वाटतं.
हम्म.
परंतु जसं इन्व्हेस्टर्स होरपळले, सामान्य माणसं होरपळले, तर मला असं वाटतं की आपल्यापेक्षा ना अमेरिकेतले सामान्य लोक जास्त होरपळलेले.
हम्म, हम्म.
इतर देशांना ह्याची झळ पोचायला थोडा वेळ लागेल, पण अमेरिकेला लगेच झळ पोच सोसायला लागेल, कारण त्यांचे इम्पोर्टच थांबतील. आणि mostly America being a most consumption oriented country, म्हणजे जास्तीत जास्त कन्झ्युम करणारी कंट्री असल्यामुळे त्यांनी आणि बहुतांशी इम्पोर्टवर अवलंबून असल्यामुळे त्याचा जास्तीत जास्त त्रास अमेरिकन नागरिकांना होईल इतर राष्ट्रांपेक्षा, असं मला वाटतं.
हम्म. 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 अगदी अजय सर, पंच्याऐंशी टक्क्यांवर आयात ही अमेरिकेमध्ये होत असते असं म्हणतात आणि त्यामुळे फटका तर बस बसतोच आहे आणि त्या अनुषंगानं सध्या आंदोलनं तिथे सुरू आहेत. पण मेक इन इंडियाच्या धर्तीवरती मेक इन अमेरिका स्वरूपाचा एक नारा आहे, अमेरिका फर्स्ट हा नारा आहे आणि त्याला अनुषंगून काम सुरू झालेलं आहे. मात्र यावरची अंमलबजावणी ही अमेरिकेमध्ये कशी होणार आणि खरंच इतकं सगळं होत असताना खरंच कसली वाट स्वतः ट्रम्प पाहतायत? केवळ ते लहरी आहेत असं नाही, तर ते कुठल्या तरी गोष्टीची खरंच वाट पाहतायत का आणि ती गोष्ट साध्य झाल्यानंतर मगच ते पुढची धोरणं जी आहेत ती बदलतील?
कुठली वाट म्हणजे त्यांना असं वाटतं की आतापर्यंत आधी मुळात त्यांचा जो आक्षेप आहे ना की आम्हाला तुम्ही इतके वर्ष लुटलत वगैरे, त्याला काय अर्थ नाही.
हम्म.
म्हणजे कोणी कोणाला असं काही नाही. America is always leading economy, आणि जर एवढं लुटलं असतं तर अमेरिका अजून लिडिंग इकॉनॉमी राहिली नसती ना.
हम्म.
आता सुद्धा ती one of the leading economy आहे जगातली.
हो.
सर्वात मोठा देश, सर्वात मोठा कन्झम्पशन करणारा देश म्हणून अमेरिकेला मानलं जातं. लिडिंग इकॉनॉमी, उत्तम प्रकारे सगळं सांभाळणारी इकॉनॉमी म्हणून अमेरिकेला बघितलं जातं. अमेरिकन डॉलर एवढा स्ट्रॉंग आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोस्टली हे त्यांनी निवडणुकीत दिलेली आश्वासन आहेत आणि त्यांना एक फटका मात्र एक कदाचित ती पॉसिबिलिटी आहे की जिथे परदेशी म्हणजे आत्ता त्यांच्याकडे जो इन्फ्लो आहे त्यांच्या देशामध्ये, इम्पोर्ट हा एक भाग झाला, परंतु इतर नागरिक जे स्थलांतरित होत आहेत, जसं आपण आता ग्रीन कार्डचं वेटिंग बघतोय किंवा एच वन बीचं बघतोय, ह्या सगळ्याचा एक इम्पॅक्ट मात्र डेफिनेटली त्यांच्यावर होता. म्हणून त्यांनी अमेरिका फर्स्ट आणि अमेरिकन तरुणांना जास्तीत जास्त नोकरी वगैरे. फक्त प्रश्न असा आहे की आता हे त्यांना त्यातलं झेपणार आहे का?
हम्म.
म्हणजे कदाचित he is making an attempt की आता खरोखरच मी निवडणुकीत जी आश्वासन दिलं तसं करूया आणि त्याचा खरोखर फायदा होतो का.
हम्म.
पण आता हा फायदा होतो का हे येत्या सहा महिन्यात फार तर कळेल याचा कितपत इम्पॅक्ट आहे आणि तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. आणि बहुतांशी तज्ज्ञांच्या मते तो निगेटिव्हच होईल. कारण तुम्ही एकतर्फी आणि मनमानीपणाने जर असे Tariff लावायला लागलात तर हे जागतिक Tariff वॉर हे जे सुरू केलेलं आहे त्याचा इम्पॅक्ट अख्ख्या जगावर तो होणारच आहे. कारण याच्यामध्ये रिसेशन येऊ शकतं, अमेरिकेत तर येईलच, पण आपल्या शिवाय त्यांच्याकडे इन्फ्लेशन होईल, कारण इन्फ्लेशनचा प्रकार, कारण महागाई होईल, त्यामुळे इन्फ्लेशन होईल. आणि बाकीच्या जगात कदाचित प्रोडक्शन कॅपॅसिटी त्यांची ऑलरेडी एनहान्स असल्यामुळे, जास्त असल्यामुळे तो माल अतिरिक्त आल्यामुळे रिसेशनची पॉसिबिलिटी आहे. त्यामुळे हे खूप कठीण आहे आणि हे हे विपरीत परिणाम करणार आहे एवढं निश्चित. परंतु त्याने जी काय अपेक्षा असेल ती अपेक्षा पूर्ती होईल की नाही हे काय ठरवेल, पण माझ्या मते ही अपेक्षा पूर्ती होणं कठीण आहे.
नक्कीच. अजय सर, आणखीन एक आत्ताच लेटेस्ट आलेली बातमी जी आहे की व्हाईट हाऊसवरती ते स्वतः सादर करतायत, प्रत्येक दिवसाला दोनशे मिलियन डॉलरची आपली कमाई होतीये, रिकव्हरी होती असं त्यांचं म्हणणं आहे, दावा केला जातोय त्यांच्याकडनं. यातून ते एक प्रकारे अमेरिकेला दिलासा, अमेरिकन जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न करतायत का?
नाही, मला तुमचा पहिला प्रश्न अर्धा अर्धा ऐकून यायला, मला हे वाक्य पूर्ण नाही ऐकू आलं.
त्यांनी व्हाईट हाऊसवरती दिलेल्या माहितीमध्ये असं म्हटलेलं आहे की दोनशे मिलियन डॉलर प्रतिदिन रिकव्हरी होती अशा स्वरूपाचा त्यांचा दावा आहे आणि त्यांनी व्हाईट हाऊसवरतीच तशा स्वरूपाची माहिती दिली आहे. अमेरिकन जनतेला दिलासा देण्याचा ते प्रयत्न करतायत का आणि यातून खरंच काही साध्य होणार आहे का?
नाही, याच्यामध्ये रिकव्हरी म्हणजे बॅलन्स ऑफ ट्रेडमध्ये थोडीफार रिकव्हरी त्यांची पॉसिबिलिटी आहे सुद्धा की त्यांनी तसं जर केलं असेल तर.
हम्म
पण आता किती हे सगळ्या देशांना पण परवडलं पाहिजे ना. म्हणजे मी केवळ तुम्हाला एकशे चार, तुम्ही मी तुम्हाला एक्सपोर्ट करणार, तुम्ही त्याच्यावर एकशे चार टक्के लावणार आणि मी तुम तुम तुमच्याकडनं इम्पोर्ट आणि तुम्ही मला सगळ्या अशा कंडिशन घालणार, हे सगळं एकतर्फी हा जो प्रकार चाललेला आहे त्याला आळा बसेल. कदाचित आता त्यांना मला माहिती नाही टू हंड्रेड मिलियन डॉलर्स ते काय म्हणतात, परंतु हे कदाचित देशाची तिजोरी भरत जरी असलं तरी सामान्य नागरिकांना याचा त्रास होतोय त्याचं काय?
हम्म
उदाहरणार्थ आज तिकडे जर टिश्यू रोलचा प्रॉब्लेम होत असेल किंवा टॉयलेट टिश्यूचा प्रॉब्लेम होत असेल, त्याच्याच व्यतिरिक्त तुम्हाला रोजचे तुमच्या दैनंदिन गरजा, अंडी अंड्यांचा प्रॉब्लेम तर ऑलरेडी चालू झालेला आहे. तशाच बारीक छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला रेग्युलर महाग व्हायला लागल्या असतील तर where you are going to head, I mean याचा काय परिणाम होणार आहे?
बरोबर.
फायनली फायनली सामान्य माणसाचा तुम्ही विचार करायला पाहिजे, जो त्यांनी तेवढा केलेला दिसत नाही असं मला वाटतं. म्हणजे त्यांनी निवडणुकीची आश्वासन हा एक भाग झाला, परंतु ह्याची झळ किती किती लागेल, कशी लागेल ते आता कळेलच आपल्याला.
अगदी अमेरिकेची गंगाजळी भरली जाते एकीकडे, अमेरिका फर्स्टचा नारा खरा करण्याचा प्रयत्न होतोय, पण अमेरिकन फर्स्टचं काय असा खरं तर प्रश्न तिथले लोक करत असतील. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी आणि चर्चेसाठी सर.